नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज जरा उश उठायला उशीर झालाय आपल्याला. पण उरकले आता गावात. ते कांदा काटलेलं पेमेंट आणायला जायचं, काल काय दिलेलं नाही. बघू, बाळाला फोन केला, बाळा येतो, मग निघालो. आज शाळे वेळ आपणच बाहेर काढल्यात घरी असल्यामुळे. चहा पाणी झालाय, आता निघायचंय लगेच गावात. परी रागात हे तिकडं चालल्या चपात्या करायचं काम, तिकडं परव खेळती. आणि मला गुरु बांधायला जायची, मी करतोय टाइमपास. ज्वारी काढायला आले मित्रांनो, बघा हाताची अवस्था. कापल्यात ठीक आहे, जाऊ द्या कापून द्या. तिसरी पातला लावली नाही, अर्धी गेली बघा. बघाय पठाडचं रान आहे, त्यामुळे ज्वारी लई म्हणजे लई कडक चालली हा. पण काढायचं, माघार नाही घ्यायची, काम शिकायचं. किती त्रास हो, काय हो काय हो ते नाही. आता जेवायला तेव्हा बाळांच्या तिकडे गेल्या, म्हणलं चला सकाळ धरून व्हिडिओ नाही काय नाही काढावा. बघा आता आज अख्खा दिवस ज्वारी काढायची, बघू उद्या जमलं ते यायचं, नाही तर आराम करून परवा दिवशी यायचं, पण ज्वारी लिहायचं. झाली आता सुट्टी, पावणे सहा वाजल्यात, निघायचं. एवढी झाली काढायची, एवढी अख्खी राहिली, म्हणजे त्याला काढायची. पण बघू, हात बघा, हाताचा पार घोडाचा लागलाय. गाडी बघा सावली लावलेली एकदम टकाटक मध्ये.
मी पाणी दिलं पण तुमची ती काळी माती.
माझी तांबडी माती. गाडी कशी चम गाडी सर्व्हिसिंग केल्यापासून चमकायच लागली बा. गाजर खाल्लं काय पलूनी? आली आली आली. मीच येतो बाई. आज पटांगणात पशारा मांडला आपला, पतंगणात पतंगणात पशारा मांडला. चल चल माहिती आणली आणली ना गोळी तुला झाडाची बाई. आ कर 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 ताता कर ताता कर बाई. काय करता म्हणा बाबा. चहा लय लेट आलाय, गावात गेल्यामुळे आता पितो. उशीर झालाय पण आता ठेवलाय म्हणलं प्यावा लागेल. लय अंग दुखत आहे ज्वारीनी, आज लय कंटाळा आलाय. चहा प्यायचं डायरेक्ट झोपायचं, जेवायची सुद्धा अपेक्षा नाही असतं या चहा प्यायला. ज्वारी असल्यामुळे लय दमलोय, त्याच्यामुळे काय व्हिडिओ व्हिडिओ काय लय काढलं नाही काय, त्याच्यामुळे आपलं बारीकच ब्लॉगिंग. पळच बघा काहीतरी खायचं चालले का पाणी पिते वाटतं तिकडं, त्याच्यामुळे गुड नाईट. हात ती असं वळाना सुद्धा हात इतकं दुखत आहे, लय अवघड आहे काम करायच्या पाण्याने. मग आता उद्या त्याला काय होते वाटलं जाऊ तर जाईन, आता मग आराम करीन. आता सध्या अपेक्षा फक्त हीच आहे की झोपायचं, त्यामुळे गुड नाईट.